महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सुसंस्कृत परंपरा आहे. अनेक धुरंधर नेत्यांनी महाराष्ट्रात राजकारण केलं, सत्ताही उपभोगली. पण या राजकीय नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संधी देण्याऐवजी स्वतःच्याच मुलाबाळांना आणि नातेवाईकांना आपलं उत्तराधिकारी बनवणं पसंत केलं. आपल्या मुलांना संधी मिळावी म्हणून पुतण्यांना सुद्धा संधी डावलल्याची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्राच्या 64 वर्षाच्या इतिहासात शेकडो राजकारण्यांनी आपली मुलं आणि नातवंड राजकारणात स्थिर स्थावर केली. स्वतःच्या कर्तबगारीवर लोकांमध्ये राहून लोकांसाठी लढून लोकप्रतिनिधी झालेले हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच लोक मावळत्या विधिमंडळाचे सदस्य आहेत. त्यातील एक प्रमुख नाव म्हणजे ओमप्रकाश म्हणजेच बच्चू कडू. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर मतदारसंघाचे अनेक वर्षापासून प्रतिनिधित्व करणारे बच्चू कडू यांना कोणताही राजकीय वारसा नाही. ते श्रीमंत कुटुंबातून किंवा राजकीय घराण्यातून आलेले नाही. स्वतःच्या कर्तबगारीवर आणि अफाट जनकार्यावर तसेच गोरगरिबांचे प्रश्न मांडून त्यांनी आजवरचा यशस्वी टप्पा गाठला आहे. शेतकरी कुटुंबात जन्म झालेल्या शेतकऱ्यांचा मुलगा ते जनसामान्यांचा लोकप्रिय आमदार हा प्रवास आपण पाहणार आहोत. एका शेतकरी कुटुंबात बच्चू कडू यांचा जन्म झाला. घरातूनच मिळालं समाजसेवेचं बालकडू घेऊन बच्चू कडू महाविद्यालयात गेले आणि तिथे त्यांनी महाविद्यालय निवडणूक जिंकली. सामान्य जनतेची कामं करत त्यांनी ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सभापती अशी पदं भूषवली. लोकहितांची कामं करून त्या पदांचा मान देखील त्यांनी वाढविला. गोरगरिबांची कामं व्हायलाच हवी यासाठी अधिकाऱ्यांनी आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी जागरूक असायला हवं. त्यात कोणतीही कसर ठेवता कामा नये आणि कोणतीही कसर राहत असल्यास थेट जाब विचारला जाईल असा दंडच बच्चू कडू यांनी घालून दिलाय. 2004, 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 4 निवडणुका जिंकून कोणत्याही प्रादेशिक किंवा राष्ट्रीय पक्षाचा झेंडा खांद्यावर न घेता बच्चू कडू हे अचलपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आले आहेत. सत्तेत असले म्हणून त्यांचा संघर्ष कधीही कमी झाला नाही. उलट सत्तेतील बच्चू कडू आणखीन बंडखोर असतात. चूक ते चूकच आणि बरोबर ते बरोबर म्हणण्याचं त्यांचं तत्व आहे. शेतकऱ्यांचा आवाज बनून विधिमंडळात गर्जना करणारे पश्चिम विदर्भातील पहिले नेते म्हणून बच्चू कडू यांच्याकडे पाहिलं जातं. 2019 साली आपल्या पक्षातून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीला लोकसभेची उमेदवारी देऊन त्यांनी शेतकरी आत्महत्येच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेतलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांशी त्यांचे अनेकदा खटके उडाले. लोकांच्या प्रश्नासाठी मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागाच्या उपसचिवालाही बच्चू कडू यांनी योग्य अद्दल घडवली.
त्याविरोधात कर्मचाऱ्यांनी आंदोलनं केली, पण बच्चू कडू डगमगले नाही. त्यांनी दिलगिरीही व्यक्त केली नाही. अभिनव आणि लक्ष वेधून घेणारी आंदोलनं हे बच्चू कडू यांचं वैशिष्ट्य राहिलंय. लोकहितासाठी असंख्य आंदोलनं त्यांनी केली आणि जनतेला न्याय मिळवून दिला. बच्चू कडूंना अपंगाचे कैवारी म्हणून ओळखलं जातं. त्यांनी आपली prahar संघटना अपंग बांधवांच्या पाठीशी उभी केली. रुग्णांच्या सेवेसाठी त्यांनी आपल्या गाड्या विकून त्यातून रुग्णवाहिका खरेदी केल्या. त्यांच्या prahar संघटनेच्या रुग्णसेवा समितीच्या माध्यमातून दरमहा विदर्भातून रुग्णांना मुंबईला उपचारासाठी नेण्याचं काम केलं जातं. मुख्यमंत्री सहायता निधीतून राज्यभरातील गोरगरीब रुग्णांवर उपचार करण्यासाठी ते दक्ष असतात. दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्याची मागणी त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केली, पण उद्धव ठाकरे यांनी त्या मागणीला मान्यता दिली नव्हती. त्यानंतर बच्चू कडू यांनी मंत्रिपदावर लाथ मारून एकनाथ शिंदे यांना साथ दिली. बच्चू कडू यांची मागणी शिंदे यांनी मान्य केली आणि दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र मंत्रालय असलेलं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं. बच्चू कडू यांच्यासारखे संघर्ष करणारे आणि जनतेच्या प्रश्नासाठी लढणारे अन्य आमदार क्वचितच असतील. तळागाळातून आल्यामुळे शेवटच्या घटकाच्या समस्यांची बच्चू कडू यांना जाण आहे. अनेकदा चांगल्या नेत्यांना पक्षीय बंधनामुळे पक्षाच्या चुकीच्या भूमिकेचंही समर्थन करावं लागतं. बच्चू कडू यांना तसं कोणतंही बंधन नाही. बच्चू कडू हे स्वतंत्र आहेत, त्यामुळेच त्यांना योग्य वाटेल ती भूमिका ते घेऊ शकतात आणि आजपर्यंत त्यांनी तशी ती भूमिका घेतलेली आहे. ते स्वातंत्र्य फार थोड्या लोकप्रतिनिधींना मिळतं. बच्चू कडू यांचे व्यक्तिगत हितसंबंध कोणत्याही प्रकारचे नाहीत. prahar संघटना वगळता स्वतःचा व्यावसायिक आस्थापना किंवा कंपन्या बच्चू कडू यांनी उभारलेल्या नाहीत. त्यामुळे सरकारी धोरण आपल्या हिताच्या दृष्टीने करून घेण्याची त्यांना आवश्यकता नाही. म्हणूनच असा स्वतंत्र विचाराचा आक्रमक कळवळ असलेला आमदार सभागृहात असणं ही काळाची गरज आहे. अन्यथा घराणेशाहीतून आलेले नेते स्वतःची घराणेशाही वाढवत बसतील, स्थिर स्थावर करीत राहतील, कारखाने उभारत राहतील आणि गोरगरिबांचा आवाज उठवणारा सभागृहात कुणीही राहणार नाही.